नमस्कार मित्रांनो, स्टार प्लस वाहिनीवर येत्या काही दिवसातच क्योंकि सास भी कभी बहू थी या गाजलेल्या मालिकेचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तब्बल 25 वर्षानंतर या मालिकेचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र असे असले तरी या मालिकेचं प्रमोशन हे स्टार प्रवाह वाहिनीवर करण्यात आलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे आणि हे पाहिल्यानंतर आता प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. कारण स्टार प्लस वरील हिंदी मालिकेचं प्रमोशन स्टार प्रवाह या मराठी वाहिनीवर करण्याची काय गरज आहे असा प्रश्न आता प्रेक्षकांनी उपस्थित केला आहे. हिंदी वाहिन्यांवर कधी मराठी मालिकेचं प्रमोशन केलं जातं का असा उलटा प्रश्नही प्रेक्षकांनी स्टार प्रवाह वाहिनीला विचारला आहे. अनेकांनी या मालिकेचं प्रमोशन मराठी वाहिनी स्टार प्रवाहावर करू नये अशी मागणीही कमेंट्समध्ये केली आहे. मराठी चॅनलवर हिंदी मालिकेचं प्रमोशन कशाला, कधी हिंदी चॅनलवर मराठी मालिकेचं प्रमोशन केलंय का तुम्ही, असा थेट सवाल अनेकांनी विचारला आहे. इथे पण हिंदी लोकांची कुरघोडी अशा कमेंट्स करत अनेकांनी आता स्टार प्रवाहावर संताप व्यक्त केला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.